अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आत्ता सध्या पाण्यात हळद टाकायचा ट्रेंड खूप चालू आहे, तर त्याच्यामुळे तुमचं भाग्य कसे बदलू शकते, नसीब कसे तुमचे पलटू शकते हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सर्वांना. सध्या सोशल मीडियावर एक ट्रेंड खूपच गाजतोय, त्याच Viral ट्रेंडबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. प्रत्येकजण रात्रीच्या गडद अंधारात पाण्यात हळद टाकत रील्स आणि व्हिडिओ अपलोड करतोय, पण असे करून ते लोक स्वतःसाठी संकट ओढवून घेत आहेत. हे आम्ही नाही तर अरुण कुमार व्यास नावाच्या ज्योतिषांचे म्हणणे आहे, ज्यांनी या विचित्र ट्रेंडबाबत गंभीर इशारा दिला आहे. असे केल्याने तुम्ही केवळ नकारात्मक ऊर्जाच तुमच्या घरात आणत नाही, तर ही क्रिया भूतप्रेतांना आमंत्रित देण्यासारखी आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्यासाठी असेच नवनवीन साधे सोप्या भाषेत मी व्हिडिओ घेऊन येत असते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.